घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. जिल्हा परिषद निवडणूक न घेता पुढे ढकलावेत म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. देपूर येथील सातपुडा हायस्कूल येथे माजी मंत्री संजय राठोड यांनी जनसंपर्क बैठक घेऊन केले मार्गदर्शन. धुळे मनपा उपमहापौर म्हणून भगवान गवळी यांची 50 मतांनी झाली निवड. बुरजळ येथील अक्काबाई हिचे चारही मारेकरी यांना अटक करावी म्हणून घेतली पत्रकार परिषद. कोरोना महामारीमुळे राज्यातील अनेक निवडणुका गेल्या 12 महिन्यापासून प्रलंबित असताना धुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीची पोटनिवडणूक घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला आहे. डबल ढोलकी न वाजवता निवडणूक पुढे ढकलाव्यात म्हणून भारतीय जनता पार्टी ग्रामीणतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. कोरोनाचा संसर्ग वाढून निरपराधांचा जीव गेल्यास निवडणूक आयोगावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा इशाराही आमदार जयकुमार रावल यांनी दिला आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका ओबीसी आरक्षण पूर्ववत होईस्तोवर घेऊ नये अशी भाजपाची मागणी असून आज खासदार आमदारांसह मान्य जिल्हाधिकारी यांच्या समोर भूमिका मांडली. खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार जयकुमार रावल, आमदार काशीराम पावरा, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष नारायण पाटील, जीपी अध्यक्ष तुषार रंधे, बबनराव चौधरी, रामप्पा गवळी, सुभाषदादा देवरे, रामकृष्ण खलाने, संग्राम पाटील, किशोर सिंघवी, अरविंद जाधव, कामराज निकम, राम बदाने, आशुतोष पाटील, वीरेंद्रसिंह गिरासे, पंकज कदम आदीसह भाजपाचे निवेदन देताना उपस्थित होते.
भेटायचा अधिकार कसं काय कोणाला? हा, मग एवढी तीव्रता जर समजत नसेल तर ती नाराजगी व्यक्त करण्यासाठी आलो. ओबीसीचं आरक्षण गेलं आणि हे दोघंही गोष्टींच्या संदर्भात म्हणून तातडीने निर्णय प्रशासनाने घ्यावा आणि या 24 तासात आम्हाला काय त्याच्यावर आपण उपाययोजना केली ते कळवावी. केवळ निवडणूक लादली आणि कार्यक्रम जाहीर केलं केवळ आणि काम
निवडणूक आयोगाला आम्ही स्टॉप देणार नाही. ते जर स्टॉप द्यायला तयार नाही तर मग तुम्ही इलेक्शन कसं काय घेणार?
वेरियंट महाराष्ट्रामध्ये येऊन गेलं, लोक त्याच्यामध्ये दगावतात आहे आणि तुम्ही निवडणुका लावतात आहे. मद्रास हायकोर्टाने निर्णय दिला बुवा, जर या इलेक्शनमुळे जर लोक दगावतील तर इलेक्शन कमिशनवर गुन्हा दाखल केला पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे आमदार, खासदार, आमचे प्रमुख पदाधिकारी, VJNT समाजाचे नेते आम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष, आम्ही जिल्ह्याच्या प्रशासनाला भेटलो. जिल्ह्यामध्ये अचानकपणे जिल्हा परिषदच्या काही जागा ओबीसींच्या त्या रद्द करून निवडणुका लावल्या, त्याचा निषेध करण्यासाठी, त्या संदर्भात थांबवण्यासाठी, त्या निवडणुका होऊ नये याच्यासाठी आम्ही जिल्हा प्रशासनकडे आलो आहे. आम्ही दोन गोष्टी मागितल्या, सांगितल्या. एक, ओबीसी समाज महाराष्ट्रामध्ये फार मोठा आहे, त्यांचं राजकीय प्रतिनिधित्व असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तरच ही व्यापक सार्वभौम लोकशाही असेल. जर ओबीसींना या प्रक्रियेमधनं राजकीय आरक्षणामधनं वगळलं, आज तुम्ही जिल्हा परिषदमध्ये वगळलं, पंचायत समिती वगळलं आणि हजारो म्हणजे जवळपास 14-15 हजार लोक हे आता तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सुद्धा हाच नियम लागू होणार आहे. आणि म्हणून हे चुकीचं आहे, हे होऊ नये, हे तातडीने थांबावं. आणि राज्य सरकारची ही जबाबदारी आहे की ओबीसींचा जो हक्क हिरावला गेला आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे, तोपर्यंत निवडणूक होता कामा नये, हे तीव्र शब्दामध्ये आम्ही सांगण्यासाठी आलो आहे. ही एक भूमिका असताना आज आम्ही काल पाहिलं की राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे अधिकारी यांनी सांगितलं की डेल्टा प्लस व्हेरियंट हा आता महाराष्ट्रामध्ये आला आहे आणि त्याच्यामध्ये काही मृत्यू देखील झालेला आहे आणि अत्यंत चिंताची बाब आहे. हे पुन्हा रिस्ट्रिक्शन याच्यामध्ये लावण्यात आलेत आणि अनेक गोष्टीच्यामध्ये पुन्हा एकदा ही लॉकडाऊनसारखी परिस्थिती होत असताना ही निवडणूक लावण्याची घाई काय? याच्याने जर कोणाचं कमी अधिक झालं, कोणाचा जीव गेला तर जबाबदार कोणाची राहील? आणि म्हणून निवडणूक आयोगाला मद्रास हायकोर्टाने सांगितलंय की निवडणुकीमुळे जर कोणाचा मृत्यू झाला, निवडणूक लागल्यामुळे करोना जर वाढला आणि त्याच्यामध्ये मृत्यू झाला तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा निवडणूक आयोगावर लावणार का आणि त्याला 50 लाखचं कॉम्पन्सेशन हे निवडणूक आयोग देणार का? काय दक्षता तुम्ही करोनाची घेतलेली आहे? कुठलीही तयारी नाही, कुठलीही दक्षता नाही आणि लाखो लोकांना तुम्ही निवडणुकीमध्ये घेऊन त्यांचा जीव घेण्याचा, त्यांचा जीव अडचणीमध्ये आणण्याचा प्रयत्न तुम्ही करता. ते ओबीसींचा हक्क मिळाल्याशिवाय काय घाई निवडणूक लावायची? या षडयंत्रामध्ये हे करण्याचं कटकारस्थानच्या मागे कोण शक्ती आहे की ज्या निवडणुका 12 महिन्यापूर्वी टर्म संपली आहे तिथे 12-12 महिने निवडणूक लागत नाही आणि यांचं 2 महिन्यामध्येच निवडणूक लागण्याची, पोट निवडणूक 2 महिन्यामध्ये लागण्याचं ही घाट जो घातलेला आहे अत्यंत दुर्दैवी आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आलो आहे. आणि म्हणून एकीकडे राज्याचे मंत्री म्हणतात निवडणूक होणार नाही, दुसऱ्या दिवशी निवडणूक लागते. निवडणूक कमिशन, इलेक्शन कमिशन काय म्हणतं? जिल्ह्याचं प्रशासन एकीकडे म्हणतं की तुम्ही दक्षता घ्या आणि दुसरीकडे निवडणुकीची तयारी करतात. ही जी काय डबल ढोलकी किंवा दोगलापण आहे हा थांबवला पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन होईल आणि ओबीसी समाज चूप बसणार नाही. कोणाच्या जीवाची जर हानी झाली तर त्याची जबाबदारी इलेक्शन कमिशनवर.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.